नमस्कार. आज आपण विद्यांजली पोर्टलवर क्वार्टर क्रमांक दोन मध्ये डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आणि क्लासरूम्स नीड्स कॅटेगरी अंतर्गत मटेरियल नेम अर्थात साहित्य मागणी कशी करावी ते पाहणार आहोत. सर्वप्रथम गुगल क्रोम ओपन करा वर त्यात विद्यांजली हे नाव इंग्रजीत लिहा, जे आपणास दिसत आहे. सर्वात पहिली वेबसाईट विद्यांजली ह्या नावावर क्लिक करावे. आता ज्यांनी विद्यांजली पोर्टलवर नोंदणी केली आहे त्यांनी लॉगिन ह्या हिरव्या रंगाच्या बटनावर क्लिक करावे. क्लिक केल्यावर स्कूल ह्या टॅबला क्लिक करावे. आता तुम्हाला लॉगिनसाठी दोन पर्याय दिसतील. एक म्हणजे UDISE कोड आणि पासवर्ड टाकून व कॅप्चा भरून लॉगिन करू शकतो आणि दुसरी पद्धत, ज्यांना पासवर्ड माहीत नाही त्यांनी direct login with O T P ह्या चेकबॉक्सला टिक करून जो आपला अधिकृत मोबाईल क्रमांक रजिस्टर आहे UDISE प्रणालीत त्यावर ओटीपी येईल, त्या ओटीपीद्वारा आपण लॉगिन करू शकतो. जर तुम्हाला लॉगिनमध्ये काही समस्या आल्या तर कृपया तुमचा पासवर्ड रीसेट करा, म्हणजेच तुम्ही फॉरगॉट पासवर्ड लिंकवरून तुमचा पासवर्ड पुन्हा तयार करू शकता. आता आपण वेबसाईटच्या होम पेजवर आहोत. आता डाव्या बाजूला Dashboard नावाच्या खाली तिसऱ्या क्रमांकावर जे नाव दिसत आहे ॲसेट्स मटेरियल इक्विपमेंट ह्या नावावर क्लिक करा. आता उजव्या कोपऱ्यावरील नारंगी रंगात असलेल्या प्लसच्या चिन्हावर क्लिक करावे. त्यानंतर आपणास ॲसेट्स मटेरियल कॅटेगरीची अकरा मटेरियल कॅटेगरी टॅब दिसतील. त्यात आपण डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर ह्या कॅटेगरीची निवड करावी. निवड केल्यानंतर डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर अंतर्गत बाजूला ॲसेट्स मटेरियल नेमची टॅब दिसेल. त्यात coding lab, computer accessories, keyboards, mouse E T C, desktop computer, interactive whiteboard, internet connectivity and related equipment, laptops, L E D projector, printers, routers, smart T Vs or L E D T Vs, tablets, U P S असे एकूण बारा मटेरियल नावांची यादी आहेत. यातून आपण एकावेळी एकच मटेरियल नेमची निवड करू शकतो, म्हणून आपण कोडिंग लॅबची निवड करूया. आता हीच प्रोसेस दुसऱ्या मटेरियल नेमची निवड करताना पुन्हा याचप्रमाणे प्रोसेस करावी. मग पुढे मेंटेनन्स रिक्वायर्ड या टॅबमध्ये आपण निवड केलेल्या मटेरियलसाठी मेंटेनन्स कालावधी आपल्या स्वेच्छेनुसार निवड करू शकतात, म्हणून तो कालावधी निवड करावा. आता आपण दोन वर्षाची निवड केली. पुढील टॅबमध्ये किती क्वांटिटीमध्ये आपल्याला मटेरियलची गरज आहे त्याची संख्या लिहावी. संख्या लिहिताना आपल्या शाळेत उपलब्ध पटसंख्यानुसार संख्या लिहा, ही बाब लक्षात ठेवा. त्यासाठी आपण एकच लॅब पाहिजे म्हणून एक संख्या लिहिली. आता पुढे आपणास लास्ट रिसिव्हिंग डेट, स्टार्ट आणि एंड दिसेल. ह्यामध्ये ज्यावेळी आपण मागणी कराल ती तारीख निवड करावी आणि आपणास ते साहित्य साधारणपणे किती कालावधीत प्राप्त होईल किंवा गरज आहे ती संभाव्य तारीख निवड करावी. लक्षात घ्या, संभाव्य तारीख तीन वर्षपर्यंतच आहे, त्यामुळे एक वर्ष कालावधी किंवा सहा महिनेचा कालावधीची निवड करावी. आपण इथे एक वर्ष निवड करू. आता अंतिम टप्प्यात details of assets material equipment साहित्याची माहिती थोडक्यात लिहावी. फक्त पन्नास शब्दात माहिती लिहावी. पन्नास शब्दापेक्षा जास्त शब्द घेत नाही हे लक्षात ठेवा. आणि सर्वात शेवटी चेकबॉक्सला टिक करून माहिती सेव्ह आणि पब्लिश करावी.
आता ह्याच पद्धतीने आपण क्लासरूम्स नीड्स ह्या कॅटेगरी निवड करावी व पुढील टॅबमध्ये क्लासरूम्स नीड्स अंतर्गत ॲसेट्स मटेरियल नेमची टॅब दिसेल. त्यात Braille large font textbooks, chairs, benches, cupboards, green boards, school uniform, science and maths kits, stationery, tables, textbooks, white boards अशा एकूण दहा मटेरियलची यादी आहेत. पूर्वीप्रमाणे आपण कोणतीही मटेरियल नेमची निवड एकाच वेळी एक मटेरियल नेमची निवड करू शकतो. म्हणून हीच प्रोसेस दुसऱ्या मटेरियल नेमची निवड करताना पुन्हा ह्याचप्रमाणे प्रोसेस करावी.